कोल्हापूर शहर हे कलेची पंढरी म्हणून ओळखले जाणारे आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही रंगभूमी. कला संस्कृतीला प्रोत्साहन मिळावं यासाठी राजर्षी शाहू महाराज यांनी नेहमीच कला आणि संगीत कलेला त्यांनी राजश्रय दिला. विलायतला गेल्यावर रोममधील कुस्त्यांची मैदाने व पॅलेस थिएटर पाहून त्यांनी रोमच्या धर्तीवर कोल्हापुरात पॅलेस थिएटरची उभारणी केली. एकोणीसशे तेरा रोजी या वास्तूच्या बांधकामाची सुरुवात झाली. अखेर एकोणीसशे पंधरामध्ये तिसरी घंटा वाजली आणि मान अपमान या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाने पॅलेस थिएटरचे अनावरण झाले. मात्र स्वातंत्र्यानंतर पॅलेस थिएटरचे नाव बदलून केशवराव भोसले नाट्यगृह ठेवण्यात आलं. शंभर वर्षांहूनही अधिक काळ कलेचा ऐतिहासिक ठेवा असणारं आणि अनेक दिग्गज कलाकारांच्या कलेचा साक्षीदार असणारं असं हे संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह. रंगकर्मींच्या तब्बल चार पिढ्या ज्या नाट्यगृहानं पोसल्या आणि रसिकांच्या तब्बल चार पिढ्यांना नाट्य, संगीत आणि करमणुकीच्या मेजवानीने समृद्ध केलं असं ऐतिहासिक नाट्यगृह गुरुवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत भस्मसात झालं. केवळ तीन तासात होत्याचं नव्हतं झालं. रौद्ररूप धारण केलेल्या आगीनं तब्बल सव्वाशे वर्षांचा इतिहास असलेल्या पूर्वीच्या पॅलेस थिएटर आणि आत्ताच्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या अस्तित्वावर घाला घातला. उरला तो केवळ आगीमुळं भस्मसात झालेल्या नाट्यगृहाचा सांगाडा. या आगीत नाट्यगृह तर भस्मसात झालंच, पण शाहू महाराजांनी कल्पकतेनं उभारलेल्या शाहू मैदान या भारतातील एकमेव आणि अद्वितीय कुस्ती मैदानाच्या रंगमंचाचाही या आगीत बळी गेला. नाट्यगृह आणि मैदानाच्या आगीत भक्ष्यस्थानी पडलेल्या आणि अस्तित्व हरवून बसलेल्या परिस्थितीकडे हताशपणे पाहताना कोल्हापूरचे अधिपती खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना अश्रू दाटून आल्यानं त्यांचं हे गलबलून येणारं दृश्य करवीरकरांना पाहावं लागलं. ज्या नाट्यगृहाच्या अंगावर आपण खेळलो, बागडलो, नाट्यकलेचे धडे घेतले, त्या नाट्यगृहाची करुण अवस्था पाहून एकमेकांना मिठी मारून ओक्साबोक्शी रडणाऱ्या रंगकर्मींचे हे दृश्य दगडालाही पाझर फोडणारं ठरलं. कलाकारांचं हे माहेरघर अग्निदेवतेच्या अधीन होण्याच्या काही वेळापूर्वीच एका नाटकासाठी कलाकार आणि प्रेक्षकांनी गजबजून गेलं होतं. अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा या रंगमंचानं रसिक प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट आणि कलेच्या आविष्कारात स्वतःला सामावून घेतलं. नाटक संपलं, प्रेक्षकही परतले आणि अवघ्या काही वेळातच होत्याचं नव्हतं झालं.
संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच ही सांस्कृतिक कलेची परंपरा जपणारी वास्तू अगीच्या विळख्यात अग्नीच्या विळख्यात नामशेष होताना दिसली. ज्या नाट्यगृहात नेहमी तिसरी घंटा वाजली त्याच नाट्यगृहात अग्निशमन दलाची घंटा वाजल्यानं असंख्य रंगकर्मींच्या काळजाला चीर पडली. रंगकर्मी आणि राज्य नाट्यस्पर्धेचे समन्वयक प्रशांत जोशी यांनी संगीत सूर्य केशवराव भोसले यांना नाट्यगृहाच्या आवारातच सर्व रंगकर्मींना एकत्रित करून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना दुःखद अंतःकरणाने सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा झंकारचे मुकुंद सुतार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
केशवराव भोसलेमध्ये असं मी प आलेलो आहे.
इकडे बघायचं.
हे बघताच असं वाटायला लागले की जणू काय आपलंच घर पेटलेलं आहे. मी मुस्ताक तहसीलदार, मी सिंगर आहे. बरेच आम्ही इथं कार्यक्रम करतो आहे. दररोज आमचं इथं येणं जाणं असते. हे रात्रीच्यानं जे काय घडलं ते असं आम्हाला वाटायला लागले की जणू का आपल्या घरातच का घडलेलं आहे आणि आपलं घरच का पेटलेलं आहे, असं फार दुःख होत आहे. त्याच्या नूतनीकरणासाठी सर्वांनी शासनाने लक्ष घालून काहीतरी प्रयत्न करावे आणि जसं आमचं पहिलं होतं तसं उभारावं अशी माझी इच्छा आहे.
राजर्षी शाहू महाराजांनी नाट्य, संगीत, कला याच्यासाठी एक उत्तम सर्वोत्तम थिएटर बांधून घेतलं होतं, जे गेले एकशे पंधरा वर्ष, एकशे वीस वर्ष चालू होतं, सक्षमपणे चालू होतं. चार पिढ्यांनी, कलाकारांच्या सुद्धा चार पिढ्या आणि रसिकांच्या सुद्धा चार पिढ्या यांनी या थिएटरचा उपभोग घेतला. इथं अनेक पिढ्या घडलेल्या आहेत कलाकारांच्या आणि अशा थिएटरची एका दुर्लक्षामुळं वाताहत होणं, आगीच्या भक्ष्यस्थानी पडणं याच्यासारखी दुर्दैवाची कुठली गोष्ट नाही. आणि प्रशासन असेल, ज्यांच्या ताब्यात महानगरपालिका आहे, त्यांच्या ताब्यात ही थिएटर आहे, त्यांना हे थिएटर व्यवस्थित सांभाळायला जमलेलं नाही असं या आगीवरून लक्षात येतं.
मी सूरज नाईक, गायक आणि एक रंगकर्मी. ज्याप्रमाणे सर्व कोल्हापूरकरांना ज्या गोष्टीचं वाईट वाटलेलं आहे, तसे एक कोल्हापूरकर म्हणून आणि एक कलाकार म्हणून खूपच हृदयद्रावक आणि वाईट घटना आपल्या कोल्हापूरकरांसाठी ही घडलेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल घोषणा केलेली आहे नाट्यगृहाच्या मदतीसाठी. तसेच अनेक हात पुढे येतील. त्याचबरोबर माझी अशी इच्छा आहे की जे तंत्रज्ञ आज ज्या होणाऱ्या कार्यक्रमासाठी त्यांचं साऊंड सिस्टीम, लाईट सिस्टीम आदल्या दिवशी तिथं लागलं होतं, त्यांची खूप मोठी हानी झालेली आहे, त्यांच्यासाठी ही मदत व्हावी ही मी एक कलाकार म्हणून माझ्याकडून ही अशी रिक्वेस्ट आहे.